नमस्कार. आज जे काय माथाडी बोर्डामध्ये माथाडी कामगारांमार्फत जे काय ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं, ते या संदर्भात होतं की माथाडी कामगारांवरती खंड 32नुसार जो झालेला अन्याय, जे त्यांच्या कंपनीच्या म्हणण्यानुसार आणि कामगारांच्या मागणीनुसार खंड 32 दिलेला नव्हता, त्या संदर्भात आज चेअरमन साहेबांना जे काय त्यांचं झालेलं नुकसान किंवा त्यांचं झालेला जो काय तोटा होता तो त्यांना लक्षात आणून दिलेला आहे चेअरमन साहेबांच्या. चेअरमन साहेबांनी आज त्या गोष्टी ॲक्सेप्ट केलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये येणाऱ्या 31 तारखेला कामगार मंत्रालय यांच्याकडे बैठक लावण्यात आलेली आहे. आमच्या त्या बैठकीला दोन्ही नेते उपस्थित असणार आहेत, माननीय नरेंद्र अण्णासाहेब पाटील आणि माननीय शशिकांत शिंदे साहेब हे दोघे त्या मिटिंगला एशियन कंपनीच्या झालेला करार रद्द करण्याबाबत.